आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
शिवसेना पक्षप्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांचे विकासात्मक भरीव कार्य जतच्या तळागाळात रुजवून शहराला परिपूर्ण करण्याकरता शिवसेना शिंदे गटातून नगराध्यक्षपदासाठी माझी उमेदवारी माननीय श्री सलीम गवंडी यांचे मत. जत नगरपरिषद निवडणुकीच्या शिवसेना शिंदे गटाकडून जतचे सुपरिचित व्यक्तिमत्व माननीय श्री सलीम गवंडी यांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारी घेऊन परिपूर्ण अशा पॅनलची निर्मिती सर्वानुमते केली आहे. अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्धार घेऊन उतरलेले श्री सलीम गवंडी यांनी शिवसेना शिंदे गटाचा आधार घेत सदर निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं स्पष्ट केलंय. सदर कारणानं त्यांचा हा निर्णय मात्र जतकरांना उत्तम असा पर्याय म्हणून कार्यरत होणार असल्याचं श्री गवंडी यांनी सांगितलंय. आमचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे यांनी जतच्या नगर परिषदेत एकही शिवसेनेचं संख्याबळ नसताना मुक्त हातानं भरघोस निधी वितरण करून जतवर असलेलं प्रेम व त्यांचे कार्य उत्तम कार्याचे दर्शन घडवून दिलं आहे. यांचा सारासार विचार करून या सुवर्ण संधीचा जतकरांना कसा विकासात्मक फायदा करून देता येईल या अनुषंगानं मी शिवसेना शिंदे गटाचा बहुमोल पर्याय निवडला आहे व तो सार्थकही होणार आहे, असं श्री नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री सलीम गवंडी यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केलंय. ऐकूया ते काय म्हणाले.
जय महाराष्ट्र, सुप्रभात. लोकशाही उत्सवाच्या जतमधील सर्व नगरपालिकेला उभारलेल्या उमेदवारांना हार्दिक शुभेच्छा. मी सलीम नूर मोहम्मद गवंडी जत नगर परिषदेच्या नगराध्यक्षा निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाच्या धनुष्यबाण या चिन्हावर उमेदवार म्हणून उभा आहे.
सलीमभाई, आता खरोखर तुमचं कौतुक करायला पाहिजे, कारण आता सध्या हे व्यस्त अशी प्रक्रिया चालू आहे. अगदी उंबरठ्यावर निवडणुकीचा कार्यक्रम येऊन ठेपलेला आहे. अशा व्यस्त भूमिकेतून आपण आमच्या लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी आपला बहुमूल्य वेळ असा प्रचारातून वेळ काढून आमच्यासाठी खर्ची घातला, त्यामुळं अर्थातच मी आपला जास्त वेळ घेणार नाही आहे. काही दोन प्रश्नाचा खुलासा आपण आम्हाला करावा असं आमच्या प्रेक्षकांना वाटतं, म्हणून मी आपल्याकडं थोडीशी वैचारिक भूमिका आपल्याकडून घेणार आहे. सलीमभाई, आपण आपला परिचय करून घेणं म्हणजे तसा करून देणं वास्तविक जत शहरामध्ये वाटते असं मला काही गरज गरज आहे आपल्या परिचयाची असं नक्कीच परिस्थिती आहे. कारण बालकामगारांच्या माध्यमातून तसंच आपला जो आपला ऋणानुबंध जतशी जोडला गेलेला आहे, या माध्यमातून आपण बहुचर्चित म्हणून आहे, प्रसिद्ध आहे, त्यात काही शंकाच नाही. मला सांगा <clears throat> सलीमभाई, आपण एक <clears throat> आपलं जाळं बहुतेक जत शहरामध्ये नव्हे तर तालुक्यामध्ये बांधकाम कामगाराच्या माध्यमातून चांगलं विणलं गेलेलं आहे. आपण ही शिवसेनेची उमेदवारी, शिंदे गटाची उमेदवारी धनुष्यबाण चिन्हावर आपण ही निवडणूक लढवण्याचा निर्धार घेतला. मला सांगा, आपण हे कशा पद्धतीनं उमेदवारी घेतली किंवा काय अजेंडा ठेवून किंवा ह्या पक्षामध्ये येण्यामागचं कारण काय?
साहेब, मी गेली 20 ते 25 वर्ष विविध संघटनेच्या माध्यमातून मी कार्यरत आहे. कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या माध्यमातून म्हणा, अल्पसंख्याकांच्या माध्यमातून म्हणा, OBC संघटनेच्या माध्यमातून म्हणा, बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातून म्हणा, अशी बऱ्याच विविध संघटनेच्या माध्यमातून मी वेळोवेळी लोकांच्या समोर जातो. राजकारण सोडून विरहित समाजकारण हे करण्यासाठी मी जास्त धडपड करत असतो. मी गेली 4 ते 5 वर्ष माझ्या बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातून बरेचसे असे प्रश्न जे आहेत ते शासन दरबारी मांडून मला त्याचा <clears throat> फायदा करून घ्यायचा आहे, माझ्या लोकांना त्याचा फायदा करून द्यायचा आहे. हे सर्व करत असताना बाबा आपल्या हातात कुठली तरी एक सत्ता, कुठली तरी एक झेंडा हे असणं फार गरजेचं आहे. आता सध्याला मी यापूर्वी जो पक्ष सत्तेत आहे त्या पक्षाबरोबर मी राहून मी माझ्या लोकांची समाजकारण म्हणा किंवा हे माझ्या बांधकाम कामगारांचं म्हणा, ही कामं मी करत होतो. मी ज्या वेळेला निवडणुकीला फॉर्म भरला किंवा मी फॉर्म भरण्याचा ज्या वेळेला निर्णय घेतला, माझ्या बांधकाम कामगारांनी मला आग्रह केला, माझ्या OBC बांधवांनी मला आग्रह केला, माझ्या अल्पसंख्याक बांधवांनी मला आग्रह केला की उद्याची निवडणूक ही नगराध्यक्षपदाची निवडणूक तू लढवायची. त्यातून विविध पक्षाचे लोकसुद्धा मला तुम्हाला सहकार्य करतो असं बोलले. आणि ज्या वेळेला आरक्षण पडलं त्यावेळेला थेट नगराध्यक्ष हे ओपन पडल्यामुळं माझी उत्सुकता आणि जरा जास्त वाढली व मी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून फॉर्म भरला. अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा हा माझा विचार होता.
मला सांगा, पण तुम्ही अपक्ष निवडणूक लढवण्याचा तुमचा निर्धार असताना शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून आपण ही निवडणूक आता लढवण्याचा निर्धार केला आहे. मला सांगा, ह्याची उकल मला या प्रश्नाची अजूनही मला तुम्ही दिलेली नाही आहे. शिंदे शिवसेना गटातून निवडणूक का लढवावी असं तुमचा का मानस निर्माण झाला?
साहेब, मी ज्या वेळेला अपक्ष फॉर्म भरलो किंवा अपक्ष फॉर्म भरण्यापूर्वी मी कोणत्याही पक्षाकडे उमेदवारी मागितलेली नाही. सध्याचे हे जे राजकीय पक्ष जे आहेत ह्यांच्या ह्यांच्यातच डोकेफोडी चालू आहे. मला उमेदवार पाहिजे, तुला उमेदवार पाहिजे. अशा या परिस्थितीमध्ये एक गरीब कुटुंबातला, एक अल्पसंख्याक समाजातला, एक OBC समाजातला साहेब कोण न्याय देणार? यापूर्वीचं ह्यांचं सगळं जर बॅकग्राऊंड बघितलं तर ह्यांना उमेदवारी नाही मागितलेली बरी म्हणून मी अपक्ष फॉर्म भरला होता. परंतु ज्या वेळेला आपल्या जत तालुक्याचे शिवसेना शिंदे गटाचे नेते अंकुश हिवाळे साहेब, त्याचबरोबर आपले <clears throat> वालकिंडीचे आमचे <clears throat> मित्र, या दोघांनी माझ्याकडं, यांनी माझ्याकडं म्हणजे मला बोलावणं पाठवलं. मी त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांच्याबरोबर मी चर्चा केली व त्यांनी मला आपण नगराध्यक्ष उमेदवारीसाठी उभारणार का म्हणून मला त्यांनी ज्यावेळेला प्रश्न विचारला, मी म्हणलं मी थोडं विचार करून सांगतो. मी माझे कार्यकर्ते, माझे बांधकाम कामगार, माझे OBC बांधव, जे माझे प्रमुख मंडळी आहेत, मी त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्या लोकांचं म्हणणं असं होतं की बाबा अपक्षाला ताकद कमी पडते, कुठला तरी एखादा पक्ष घेऊन तू उभार, म्हणजे आपल्याला कुठंतरी त्याचा फायदा होईल. मग ह्या अनुषंगाने मी चर्चा करून मी अंकुश उवाळे साहेबांना मी संपर्क साधला व अंकुश उवाळे साहेबांना मी सांगितलं की आपल्या पक्षाकडनं जर मला उमेदवारी मिळाली, कारण सध्या परिस्थितीमध्ये शिंदेसाहेब हे माजी मुख्यमंत्री आहेत, सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत व ह्या नगर परिषदेशी निगडीत त्यांच्याकडं नगर विकास खातं आहे. मी थोडा विचार करून कोणतीही जास्त अपेक्षा न ठेवता मी तालुका अध्यक्षांना व हिंगमेरे साहेबांना सांगितलं की मला उमेदवारी जर आपण द्याल तर मी नक्की जत शहराचा विकासाच्या बाबतीत, समाजकारणात किंवा OBC बांधवाच्या विषयामध्ये, माझ्या बांधकाम कामगारांच्या विषयामध्ये मला नक्की फायदा होईल. या आशेनं जत शहरामध्ये बरेचसे प्रश्न असे आहेत की गेली 20-25 वर्ष सुटलेच नाहीत. यांची सोडवण्याची मानसिकता नाही का वरिष्ठ नेत्यांची सोडवण्याची मानसिकता नाही हे समजत नाही. साहेब, आज जत शहरामध्ये 25 ते 30 वर्ष जसं आहे तसंच आहे साहेब. 2003-4ला माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य होती. त्या काळामध्ये ज्या काय 4 इमारती झालेत, बाजारपेठेतील मारुती मंदिर समोरील कॉम्प्लेक्स म्हणा, आपल्या नगर परिषदची बिल्डिंग म्हणा किंवा भाजी मंडई म्हणा किंवा पाण्याच्या टाकीजवळचे एक 4 हे म्हणा, ह्या सर्व गोष्टी जर सोडल्या तर एकही विकासाचं काम आपल्या जत शहरामध्ये झालेलं नाही. फार फार प्रश्न आहेत साहेब जतमध्ये. आज एखादी बाहेरील महिला भगिनी आपल्या जत शहरात बाजारासाठी जर आली, त्याला साधं स्वच्छतागृह नाही, अतिक्रमणाचा जो <clears throat> विषय आहे तो यांना व्यवस्थित सोडवता आलेला नाही. ट्रॉफिकच्या माध्यमातून जी आज बाजारपेठेमध्ये जी गर्दी होती ती यांना सोडवता आलेली नाही. प्रशासन साहेब कसं असतंय, दिव्यांगाचा प्रश्न आहे, आज अंगणवाडी सेविकांचा प्रश्न आहे, आज विधवा मातांचा प्रश्न आहे, त्याचबरोबर <clears throat> असे विविध प्रश्न जे आहेत जे आपण नगर परिषदच्या माध्यमातून सोडू शकतोय, नगर परिषदच्या माध्यमातून त्यांचा आपण विकास करू शकतोय. स्वच्छतेच्या बाबतीत म्हणा, रस्ता रुंदीकरणाच्या बाबतीत म्हणा, बरेचसे प्रश्न आहेत साहेब. आज एखादं चांगलं उद्यान नाही, चांगली बाजारपेठेमध्ये चांगलं एखादं पार्किंग नाही. आज बाजारपेठेतील जे माझे व्यापारी बंधू आहेत त्यांना एखाद्या वेळेला कोण मी मोटरसायकल लावलं तर त्याच्याबरोबर भांडणाला सामोरं जावं लागते. सांगण्याचं माझं तात्पर्य काय आहे, जे सुसज्ज जत शहर एवढं मोठं आहे, सांगली जिल्ह्यामध्ये एक तृतीयांश आपला जत तालुका आहे. त्या जत तालुक्याच्या प्रमुख म्हणून हे जे जत शहर आहे, हे <clears throat> ह्यामधली जी बाजारपेठ आहे ती एकदम अतिशय उत्तम आहे. बाजारपेठेतील माझे व्यापारी बंधू नियम विनम्र ह्याच्यानं ही सगळा आपला व्यापार वगैरे करत असतात. अशा परिस्थितीमध्ये लोक एवढे चांगले असताना, आपली जत शहरातील मतदार एवढे चांगले असताना आज आपण जत शहराचा जर विकास करू शकत नसलो तर साहेब ही खेदाची बाब होणार आहे.
निश्चितच सलीमभाई, तुमचं ही जी तळमळ, ही तगदग जी चालू आहे, ही आतली दगदग विकासाची जी दगदग चालू आहे, निश्चितच तुमचा असणारा दूरदृष्टीपणा ठेवून आपण शिवसेना शिंदे गटातून उमेदवारी घेऊन धनुष्यबाण घेऊन विकासाचं बाण सोडायचा निर्णय घेतलेला आहे. आपल्याला या कार्यासाठी लोकशाही महाराष्ट्र न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. आणि अजून एकदा आपण वेळ काढून आम्हाला व्यस्त असा प्रक्रियेतून आम्हाला दिलखुलास अशी चर्चा केली, आपलं खरोखर अभिनंदन करतो, थांबतो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.